तर मित्रांनो, सध्या बॉलिवूडमध्ये जुने चित्रपट नव्याने रिलीज करण्याचा ट्रेंड आलाय. आत्तापर्यंत पाहिलं तर अनेक मोठमोठे चित्रपट रिलीज करण्यात आलेले आहेत. तर यात विशेष म्हणजे यातील काही चित्रपटांनी भरभक्कम पैसासुद्धा हा कमवला. तर यात तुंबाडसारख्या चित्रपटांचा समावेश होतो. पण आता दरम्यान पाहिलं तर सनम तेरी कसम या रिलीज झालेल्या चित्रपटाची सगळीकडेच चर्चा होताना दिसते. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर भरपूर कमाई करताना दिसतोय. मग अशात हा चित्रपट एवढा का गाजतोय आणि तसंच सनम तेरी कसम या चित्रपटाने आत्तापर्यंत किती कोटींचा गल्ला जमवलाय आणि कोणते रेकॉर्ड तोडलेत याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर फेब्रुवारी महिन्याच्या 7 तारखेला हिमेश रेशमिया याचा बॅडॅस रविकुमार आणि जुनेद खान यांचा लव याप्पा हे दोन्ही नवेकोरे चित्रपट रिलीज करण्यात आले. परंतु याच दिवशी साधारण 9 वर्षांपूर्वी रिलीज झालेला सनम तेरी कसम हा चित्रपटसुद्धा पुन्हा एकदा नव्याने रिलीज झाला. परंतु यात खास बाब म्हणजे सनम तेरी कसम या चित्रपटाला बॅडॅस रविकुमार आणि लव याप्पा या दोन्ही चित्रपटांपेक्षा खूप चांगला प्रतिसाद हा मिळताना दिसतोय. यात विशेषतः तरुणाई हा चित्रपट पाहणं पसंत करते. खरं तर आधीसुद्धा अनेक बडे चित्रपट रिलीज करण्यात आलेले आहेत. यात पद्मावत, हे जवानी हे दिवानी, करण अर्जुन यांसारख्या मोठ्या चित्रपटांचा समावेश होतो. मात्र सनम तेरी कसम या चित्रपटाने री रिलीजच्या पहिल्याच दिवशी मोठा गल्ला जमवलाय. आता ही कमाई पाहून चित्रपट निर्मातेसुद्धा चांगलेच खुश झालेत. तर हा चित्रपट या आधी पाहिलं तर 2016 साली रिलीज करण्यात आलेला. तर या चित्रपटाने री रिलीजमध्ये आपला जुना विक्रम आता मोडलेला आहे. तर हा चित्रपट पाहिला तर याआधी 2016 साली रिलीज झाला होता, पण आता या चित्रपटाने री रिलीजमध्ये आपला जुना रेकॉर्डच मोडलेला आहे. मग आता या चित्रपटाने नेमकी कमाई किती केली हे पाहिलं तर टेक्निकलच्या ताज्या रिपोर्टनुसार सनम तेरी कसम या चित्रपटाची कमाई सनम तेरी कसम या चित्रपटाची कमाईत रिलीजच्या दुसऱ्याच दिवशी साधारणतः 15% वाढ झाली.
मग आता चित्रपटाने मोडलेला आहे. मग आता चित्रपटाने नेमकी कमाई किती केली हे पाहिलं तर टेक्निकलच्या ताज्या रिपोर्टनुसार रिलीजच्या दुसऱ्याच दिवशी साधारणतः 15% वाढ झाली. या चित्रपटाने रिलीजच्या दुसऱ्या दिवशी 5 कोटी रुपये कमवले.
या चित्रपटाने रिलीजच्या दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी या चित्रपटाने 4 कोटी रुपये कमवले होते.
तर रिलीजच्या 5 कोटी रुपये कमवले. तर रिलीजच्या पहिल्या दिवशी तर या चित्रपटाने 2 दिवसात तर या चित्रपटाने 2 दिवसात यात विशेष बाब म्हणजे या चित्रपटाने 2 दिवसांमध्ये 2 दिवसांमध्ये कमाईच्या बाबतीत या दोन्ही चित्रपटांना मागं टाकले.
या चित्रपटाने 4 कोटी रुपये कमवले होते. एकूण 9 कोटी रुपये गल्ला हा जमवलेला आहे. एकूण 9 कोटी रुपये गल्ला हा जमवलेला आहे. यात विशेष बाब म्हणजे कमाईच्या बाबतीत बॅडॅस रविकुमार आणि लव याप्पा बॅडॅस रविकुमार आणि लव याप्पा तर सनम तेरी कसम हा चित्रपट पाहिला तर 2016 साली रिलीज झाला होता.
या दोन्ही चित्रपटांना मागं टाकले. तर सनम तेरी कसम हा चित्रपट पाहिला तर 2016 साली रिलीज झाला होता.
त्यावेळी या चित्रपटाला फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता.
त्यावेळी या चित्रपटाला फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता.
विशेष म्हणजे बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट तेव्हा फ्लॉप ठरला होता.
विशेष म्हणजे बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट तेव्हा फ्लॉप ठरला होता.
तेव्हा या चित्रपटाच्या निर्मितीसाठी एकूण 18 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते.
तेव्हा या चित्रपटाच्या निर्मितीसाठी आणि त्यावेळी या चित्रपटाने फक्त 9.10 कोटी रुपये हे कमवले होते.
एकूण 18 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते आणि त्यावेळी या चित्रपटाने फक्त 9.10 कोटी रुपये हे कमवले होते.
पण अशात आता रिलीजमध्ये पण अशात आता रिलीजमध्ये या चित्रपटाने स्वतःचाच रेकॉर्ड हा मोडलेला आहे.
या चित्रपटाने दोनच दिवसामध्ये 9 कोटी रुपये कमवत दोनच दिवसात 9 कोटी रुपये कमवत दरम्यान हा चित्रपट 2016 साली जेव्हा फ्लॉप ठरला 2016 साली जेव्हा फ्लॉप ठरला त्यानंतर प्रेक्षकांनी त्याला पाहिलं आला, ज्यानंतर प्रेक्षकांनी त्याला पाहिलं याला चांगला प्रतिसाद पुन्हा एकदा रिलीज व्हावा अशी प्रेक्षकांचीच मागणी होती, आणि त्यानुसार हा पुन्हा एकदा आता रिलीज करण्यात आला.
स्वतःचाच रेकॉर्ड हा मोडलेला आहे. दरम्यान हा चित्रपट त्यानंतर हा चित्रपट आला, त्यानंतर टेलिव्हिजनवर हा चित्रपट आल्यानंतरून चांगला प्रतिसाद हा मिळताना दिसला. ज्यानंतर हा चित्रपट हा मिळताना दिसला. ज्यानंतर हा चित्रपट पुन्हा एकदा रिलीज व्हावा अशी प्रेक्षकांचीच मागणी होती आणि त्यानुसार हा पुन्हा एकदा आता रिलीज करण्यात आला.
ज्यानंतर एक चांगला प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला आणि आता चित्रपट चांगली कमाई सुद्धा करताना पाहायला मिळतोय.
ज्यानंतर एक चांगला प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला आणि आता चित्रपट चांगली कमाई सुद्धा करताना पाहायला मिळतोय.
तर यात विशेषतः तरुणाईमध्ये या चित्रपटाची एक वेगळीच क्रेज ही पाहायला मिळते, ज्याच कारणास्तव सनम तेरी कसम हा चित्रपट खूप चांगल्या रीतीने फेमस होताना दिसतोय, खूप चांगल्या रीतीने फेमस होताना दिसतोय, ज्याच कारणास्तव सनम तेरी कसम हा चित्रपट चांगलाच गाजताना दिसतोय.
तर यात विशेषतः तरुणाईमध्ये या चित्रपटाची एक वेगळीच क्रेज ही पाहायला मिळते, ज्याच कारणास्तव सनम तेरी कसम हा चित्रपट ज्याच कारणास्तव सनम तेरी कसम हा चित्रपट चांगलाच गाजताना दिसतोय. त्यामागील आणखीन एक कारण असं आहे की बऱ्याच जणांना असं वाटत होतं की सनम तेरी कसमचा हा पार्ट 2 आहे की सनम तेरी कसमचा हा पार्ट 2 आहे, पण तथापि बरेच जण पार्ट 2 समजून त्या चित्रपटाची स्टोरी पण तथापि त्या चित्रपटाची स्टोरी लोकांना बरीच आवडली आणि याच कारणास्तव हा चित्रपट पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे गाजताना दिसतोय.
त्यामागील आणखीन एक कारण असं आहे की बऱ्याच जणांना असं वाटत होतं पण तथापि बरेच जण पार्ट 2 समजून हा चित्रपट थिएटरमध्ये पाहायला गेले होते, पण चित्रपट थिएटरमध्ये पाहायला गेले होते, लोकांना बरीच आवडली आणि याच कारणास्तव हा चित्रपट पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे गाजताना दिसतोय. अशा सनम तेरी कसम हा चित्रपट तुम्ही पाहिलात का?
अशा सनम तेरी कसम हा चित्रपट तुम्ही पाहिलात का?
कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराय तेवढं विसरू नका.
कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब कराय तेवढं विसरू नका.